तर आज आहे शेवटचा दिवस आणि आज इथून रात्री जायचं आपल्याला कझाकिस्तानला. तर आपल्याला टाईम आहे. तर इथे एक शाही जिंदा अशी एक प्लेसचं नाव आहे, म्हणजे जिवंत राजा. तर ती बरं एक प्लेस व्हिजिट करावा. तर चालत चालत आलो मी इकडच्या प्लेसला, एक 15-20 मिनटावरच आहे हॉस्टेलवर ना. तर चालत आलो इकडच्या प्लेसला, बरं बघावं कसं आहे काय नाही. तर इथं एंट्री फ्री आहे काहीतरी, मी बघितलेली ऑनलाईन काहीतरी 30 का उझबेकी सॉंग आहे का 20 आहे. तर बरं जाऊन बघावं कशी आहे कशी नाही. तर आलो इथं एक 10-15 मिनटात चालत. आता बघू ती कशी प्लेस आहे आणि नक्की एक्झॅक्टली तिकिटाचा काय रेट आहे काय नाही. सध्या ऊन जरा कमी झाले म्हणून बरं वाटतं, नाही तर मगा धरून एवढा ऊन होता लयच खतरनाक, चटका मारत होतो. त्याच्यामुळे मी जरा हॉस्टेलला आराम करत राहिलेलो. बरं ही एक प्लेस व्हिजिट करून घ्यावा. आणि इथं मला वाटतं इथनं एंट्री आहे, तर इथनं एंट्री मारावा ना. ते हे तिथे या शाही जिंदामध्ये 11व्या 20 नाही 11, 12, 14 आणि 15 आणि 16 शतकातल्या बऱ्याच अशा गोष्टी, इमारती जुन्या जुन्या आहेत आणि ते मकबरा आहेत, मस्जिद आहेत. तर आपण एक्झॅक्टली जाऊन बघू आतमध्ये एक्झॅक्टली काय काय आहेत. <sighs> शाही जिंदा. तर इथनं अशी एंट्री आहे. तर तिकीट घेऊ पहिले, आज जाऊ आणि तिकीट घेऊ, बघू कसं आहे काय नाही. हे बघा इथं दिलं आहे, तर जाऊयात आपण. इकडे एंट्री मारायच्या आधी बघा तुम्हाला इथं बाथरूम दिसतील, म्हणजे तेव्हाच्या काळी कसे बाथरूम होते, 15व्या शतकातले बाथरूम कसे होते, ते स्ट्रक्चर अजून आहे. हे बघा, मी तुम्हाला इकडनं दाखवतो. हे बघा असे बाथरूम आहेत 15व्या शतकातले. तर आपण आतमध्ये जाऊन बघू आता. तर हे असं तिकीट आहे, 40,000 सोमचं तिकीट आहे. तर बघू जरा आतमध्ये जाऊन, बरेचसे पार्ट आहेत. तर आपण इथनं वरती वरती चालत आलो इकडं आणि इकडे मकबरा बांधलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा अशा एंट्र्या प्रत्येकाची, म्हणजे हे अमीर तेमूर यांच्या मदरची आहे. परत इकडे म्युझियम ऑफ कॉल ह्या मुलाची आहे त्यांच्या, म्हणजे प्रत्येक इथे अशी मकबरा बांधलेले आहेत. तर आपण बघूयात जरा आत पण जाऊन एक्सप्लोअर करू कशा दिसतात कशा नाही. काय भारी भारी बांधलेले आहेत ना.
काय डिझाईन आहे, एक नंबर. ही जी समाधी आहे ती 1372 साली बांधलेली समाधी आहे अमीर तेमूर यांच्या सिस्टरची. असं बघू शकता तुम्ही, काय भारी भारी स्ट्रक्चर केलेलं आहे. ते म्हणजे प्रत्येक ठिकाणी अशा छोट्या छोट्या अशा समाधींची अशी इमारत बांधणी करण्यात आली आहे. मग पुढे बघू. तर ह्यो व्ह्यू असं वाटतंय का कुठल्या इथं पिक्चरच्या शूटिंगला आले मी ना, इथं मी थांबले, एवढा भारी वाटतं ना. म्हणजे ह्यो सगळा एक एक मी हे जे स्ट्रक्चर आहेत ते एक एक मी अर्धा अर्धा तास असं प्रत्येकाकडे बघत राहिलेलो का भाई, कसं वाटतं, एवढा भारी वाटतं ना खरंच. असं वाटतं का इथं कुठल्या तरी पिक्चरची आता शूटिंग होणार आहे म्हणून मी वेटिंग करतो. आणि समरखंडमध्ये मी 3-4 प्लेसेस कवर केल्या, त्यातली ही सर्वात आवडलेली मला प्लेस आहे. तर बघू आता काय होतं आहे. आता तर आजचा लास्टचा दिवस आहे उझबेकिस्तानचा, पण खरंच या जागेला नक्की तुम्ही व्हिजिट करायला या. खरंच मी हाय रिकमेंड करेन उझबेकिस्तानला, इथं पण या. अशा बऱ्याच प्लेसेस आहेत, पण आपल्याला जेवढा टाईम जेवढा कवर करता येईल तेवढा कवर करता. आता बघू पुढं पण जायचं आहे, बघू काय होतं. तर आत आल्यावर तुम्हाला अशी कपड्यांची जरा ही शॉपिंग दुकानं भेटेल. हे अशी बघा स्ट्रक्चर आहेत, लय भारी भारी स्ट्रक्चर केलेले आहेत. आणि इकडे या प्रत्येक या म्हणजे या इमारतीमध्ये हे समाधी आहेत, म्हणजे जेवढ्या जेवढ्या बघितले तेवढ्या तेवढ्या समाधी होत्या. इकडे बघाल हे मोठे मोठे असे हे आहेत, म्हणजे मार्बल टाईप आहेत, त्यांच्यावर एक मला एक्झॅक्टली माहिती नाही, पण तुम्ही बघू शकता त्याच्यावर जुन्या काळातले जे वर्ड्स आहेत, किती भारी नक्षीकाम केलं. नक्षी म्हणजे ते वर्ड्स लिहिलेले आहेत ते एक्झॅक्ट आता मला वाचता नाही येत, मला दिसले तिकडून, बरं बघावेत एक्झॅक्टली समोर जाऊन काय आहेत. याच्यावर हे बघा छोटे छोटे असे नक्षीकाम केलेले आहेत. इकडं हा चौरस दिसते, मला वाटतं त्यावाच्या काळात आहे बघा. इथे मला वाटतं असं फाउंटेन हे वगैरे असेल, कारंजे वगैरे उडत असतील मला वाटतं.
आता जातं रूमवर ना, रूमवरशी बॅग घेऊन जातं रेल्वे स्टेशनला, कारण की रात्री 10ची माझी ट्रेन आहे, पण आता वाजले 6. तर थोडासा वेळासा खातो ना निघतो मी ट्रेन पकडायला, फास्ट फास्ट जातो. तर मस्त हॉस्टेलशी निघलो, पहिले जेवलो मस्त ना निघालो हॉस्टेलशी, बस पकडली ना आलो रेल्वे स्टेशनला. तर 21:57ची माझी ट्रेन, 21:57 म्हणजे पाडा 9:45ची, 9:45 10ची ट्रेन आहे. तर झाला इथं एक तास झाला उभा आहे, अजून येतं ट्रेन, म्हणजे एक तास आधी आले, बसले बिसले मी. बरं बघू का हो येतं ट्रेन, कशी ट्रेनचा सफर आहे, सिटिंग आहे का स्लीपर ते आपण नाही माहिती. बघू येईल आता थोड्या वेळात ट्रेन. जरा मी पण मग जरा कामं करत बसले. तर यो इकडं रात्री असं दिसतं, यो इकडं आतमधून स्टेशन म्हणजे पटरीच्या इथं बसले जरा, बघू येईल थोड्या वेळात ते नाले दाखवतो. आणि ती रात्री या सकाळी आपल्याला 2, 2:45ला सोडणार आहे. आणि लगेच 3:45, 4:30ची या 5ची काय ती ट्रेन आहे आपली शिमकेतला जाणार, म्हणजे कझाकिस्तानला जाणारी, ती पण पकडायची. हे आहे ट्रेन. आता किती नंबर आहे आपला? इकडे गरम पाणी भेटतं TCची. मावशी लय गरम होतंय.
Nima chiqasiz, yuriydi-ku. Yursangiz shamol yo'qdan shamol keladi ikkinchi.
बघू पुरं काय आहे. या अशी काहीतरी आहे ट्रेन. लय गरम होतं बापा. हे आहे आपली सीट. ह्या रेल्वेतलं बाथरूम बघा कसं एकदम नॉर्मल आहेत. हे बघा, ते ठीक आहेत पण चांगले आहेत. तर इथं 4 वाजता पोचलो आणि परत ही दुसरी ट्रेन पकडायची आहे मला. लय खतरनाक ट्रॅव्हल झाले आज. बघू 23मध्ये जाऊन मला बसाचे. हे अशा काहीतरी सीट आहेत, बघू. सिटिंग सीट आहेत कारण की आपल्याला लगेच पोचायचं आहे, म्हणून एवढा काही टेन्शन नाही. 24 आईला पुरा आलो म्हणायचे 23ला. इकडे 23ला आपला इकडे जागा आहे, तर बसून घेऊ. सिटिंगवर आहे, काही टेन्शन नाही, त्रास नाही. चला आता बसून घेऊ इथं. इकडं अशी जायची सोय.